नमस्कार, GI news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. करोडोच्या संपत्तीसाठी सुनेने सुपारी देऊन केली सासऱ्याची हत्या, नगररचनाकार सून पोलिसांच्या ताब्यात. नागपूर मानेवाडा येथील 80 वर्षीय वृद्धाची चारचाकीने चिरडून हत्या केल्याची बातमी आमच्या चॅनलने प्रकाशित केली होती. या प्रकरणात घरच्या सदस्यांपैकी कुणीतरी संपत्तीच्या लालसेपोटी सुपारी देऊन हत्या केली असावी असा आम्ही संशय व्यक्त केला होता आणि तो प्रत्यक्षात खराही ठरला. गडचिरोली येथे शासकीय कार्यालयात नगररचनाकार पदावर कार्यरत अर्चना पार्लेवार या सख्या सुनेने आपल्या सासऱ्याची म्हणजे पुरुषोत्तम बुट्टेवार वय 80 वर्ष यांची सुपारी देऊन हत्या केली. हत्येमागचे कारण म्हणजे बुट्टेवार यांची 300 कोटींची संपत्ती. बुट्टेवार दाम्पत्य प्रकृतीच्या कारणाने मुलीकडे राहत होते. संपूर्ण संपत्ती पुरुषोत्तम बुट्टेवार मुलीच्याच नावाने करतील व मला कदाचित काहीही मिळणार नाही या विवंचनेतून सुनेने सासऱ्याची हत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. या प्रकरणाचा गुत्ता सोडविताना क्राईम ब्रांचने सुरुवातीला 2 आरोपींना ताब्यात घेतले होते. सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिलीत, परंतु नंतर मुख्य आरोपीचे नाव सांगताच पोलिसांची मात्र तारांबळच उडाली. त्यांनी गडचिरोली गाठून नगर रचनाकार सुनेला हत्येच्या गुन्ह्यामध्ये अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.